हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटण्याची टोमॅटोची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला मी एक कांदा भाजून घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे आणि कोथिंबीर आहे. माझ्याकडे जे काय होतं त्याने आपण एकदम सिंपल साधी गावाकडच्या पद्धतीनं भाजी बनवणार आहोत. हे सगळं आपण मिक्सरमध्ये काढूया, सगळं मिक्स काढायचं आहे. शेंगदाणे, लसूण, भाजलेला कांदा जे आहे त्याच्यामध्येच आपण भाजी बनवणार आहोत, एकदम साध्या पद्धतीची काळ्या वाटणाची टोमॅटोची भाजी. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया याला एकदा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू, कारण मीठ टाकल्यानं काय होतं, थोडं बारीक व्हायला मदत होते, त्याच्यामुळं चवीपुरतं थोडंसं मीठ त्याच्यानं हे काढून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून अजून त्याला फिरून घेऊया, म्हणजे आणखीन थोडं बारीक होईल. बघ अशा प्रकारे काढून घ्यायचं. आता मी कढईत तेल टाकलं, तर आता वाटणामध्येच मी बघा एक चमचा भुरकी टाकलेली आहे आणि प्रवीण मसाला टाकलेला आहे, थोडा टाकलेला आहे, कारण आम्ही खूप कमी तिखट खातो त्यामुळं हे टाकलेलं आहे. आता हे वाटण मी एकदा परत एकदा फिरून घेऊन तेलामध्ये सोडते. एकदम सिंपल आणि साधी गावाकडच्या पद्धतीची भाजी आहे. आपल्याकडे जे आहे त्या सामग्रीमध्ये बनवून घेतलेली भाजी ही. माझ्याकडे बऱ्याच गोष्टी नव्हत्या, त्यामुळे माझ्याकडे जे होतं तेवढ्याच सामग्रीमध्ये मी सगळे बनवले. एकदम साध्या पद्धतीची बघा, एकदम मस्त छान चवदार भाजी होती. ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते लगे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, आता त्याच्यात टोमॅटो टाकून मी 2 टोमॅटो घेतलेले छोटे छोटे, ते 2 कापून त्याच्यामध्ये टाकले. आता फायनली आपल्या भाजीला जेवढं टाकायचं पाणी तेवढं टाकायचं. हे बघ भाजीमध्ये मी परत पाणी टाकते थोडंसं. मग भाजी आता शिजायला लागलेली आहे. भाजी शिजलेली आहे. भाजीमध्ये परत थोडंसं मीठ टाका तुम्ही नंतर, कारण वाटणामध्ये ते बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं नाही, पण थोडंसं आणखीन मीठ टाकलं मी.